सुपर क्वालिटीचा माल आहे मित्रांनो, 45-60 प्लस बघू शकता. दादा, भावपट्टी द्या, भावपट्टी द्या. 1510, 1510 रुपये. मीडियम साईज गोल्टी मिक्स बघू शकता. गरवा कलरचा माल आहे मित्रांनो. काय भाव झाले? काय भाव गेले? हां, 700 रुपये. ठीक आहे, भावपट्टी द्या ना. 702 रुपये, 702, 45-60 प्लस बघू शकता क्वालिटी. काय भाव झाला दादा?
गेला 1360 रुपये.
1360 रुपये. द्या भावपट्टी, भावपट्टी द्या ना. 1361 रुपये. वैजापूर कांदा मार्केट, सकाळ सत्र. मीडियम साईज.
1355 रुपये गेले मार्केट.
बघू शकता, वाळलेला माल मीडियम साईज. काय भाव झाली?
1355 रुपये.
1355.
55 गेले भाऊ.
बर, 1355. 50 ते 60 प्लस बघू शकता क्वालिटी. चमक आहे मालाला. दादा, भाव किती गेले? 1365, 1365 रुपये. आपले काय भाव गेले?
1300.
1300 रुपये. द्या ना भाव पट्टी. गोल्टी मिक्स 60 प्लस, सॉरी, 65 प्लस, 1300 रुपये. क्वालिटी बघू शकता. 1300 रुपये गेले.
1300 रुपये.
द्या ना भावपट्टी, भावपट्टी द्या. 1300 रुपये.
लय भारी भाव जायले, आता काय सांगा.
45-60 प्लस बघू शकता. ट्रॅक्टर मधला माल आहे. काय भाव झाला दादा? 1326, 1326 रुपये. 1326 शकता. गोल्टी, गोल्टी काय भाव झाली? आपले काय भाव गेले? 1465. मीडियम साईज मित्रांनो, एक साईज माल आहे, बघू शकता. चमक आहे मालाला. 1465. भावपट्टी द्या ना. 1465 रुपये. कोणतं आहे बियाणं? घरगुती का? कांदा कुठला आहे? बिलोनीचे का? ठीक आहे. 1465 रुपये. नाव काय म्हणले?
किशोर कदम.
कदम, ओके. 1465. किती राहिलं दादा माल अजून?
मला अजून आहे 50 क्विंटल.
50 एक क्विंटल आहे का? हा किती एकरातला माल आहे एवढा?
हा समजा 22 गुंठ्यातला आहे, अजून एक गाडी भरण्याच्या.
22 गुंठ्यामध्ये. ॲव्हरेज काय म्हणते यंदा?
ॲव्हरेज नाही, 70-80 क्विंटल निघत एक.
एकरी का? 70-80 क्विंटल.
पहिली गाडी.
बर, धन्यवाद. 1465.
काय भाव झाली गोल्टी?
625.
625. माल मित्रांनो, 45-60 प्लस बघू शकता. क्वालिटी बघू शकता मालाची. काय भाव झाले हो दादा?
1425.
1425 रुपये. ठीक आहे, 1425 रुपये. वैजापूर कांदा मार्केट, 1425. सुपर क्वालिटीचा माल आहे. 50 ते 65 प्लस बघू शकता. माऊली, किती गेले हो कांदे?
1545.
1545. ठीक. भावपट्टी द्या ना. 1545 रुपये, 1545. काय ना म्हटले?
नाना साहेब.
कुठले आपण? ना कोणतं? सायगावचे का? बियाणं कोणतं आहे? घरगुती चायना. ठीक आहे. 1545, 45-60 प्लस. का बदलले आपले?
1425.
1425, 1425.
1425 गेले ना दादा.
1425.
हा, तोय काय भाव गेले? फोन नाही, काय नाही.
मीडियम साईज, 45-60 प्लस, 1320 रुपये. ठीक आहे, 1320 रुपये. 45 ते 65 प्लस बघू शकता क्वालिटी. ओ दादा, ओ माऊली, किती गेले कांदे आपले? हे आपले आहे का? 1400 गेले का? 1400 रुपये. 45-60 प्लस. हे का भाव झाले आपले ना? काय भाव झाले? 1315, 1315. सुपर क्वालिटीचा माल मित्रांनो, कलरमध्ये चमक आहे मालाला, बघू शकता. 45-60 प्लस आहे. माऊली, किती गेले हो कांदे? 1540. भावपट्टी द्या ना. 1540 रुपये. कोणतं आहे बियाणं? हां, घरगुतीचे का? 1537. गोल्टी मिक्स 60 प्लस बघू शकता. काय भाव झाला दादा?
1285.
1285, 1285. सुपर क्वालिटीचा माल आहे, बघू शकता. 45-65 प्लस आहे. काय भाव झाला दादा? 1525, 1525 रुपये. भावपट्टी द्या ना. बियाणं कोणतं आहे? 1525. घरगुती, घरगुती का? कुठले आपण? चांडगावचे का? काय ना म्हटले?
भास्कर राणे.
राणे. ठीक आहे. 1525. मीडियम साईज, 60 प्लस, गोल्टी मिक्स बघू शकता.
किती गेले हो दादा?
1391.
1391, 1391 रुपये. 50 ते 65 प्लस बघू शकता क्वालिटी माल. ट्रॅक्टर मारला माल. काय भाव झाले हो दादा?
1560 रुपये.
1560 रुपये. ध्यान भाव पट्टे. 1560 रुपये. कोणतं आहे बियाणं?
घरगुती.
कुठले आपण?
चिडीवाडी.
तिडीवाडीचे का? ठीक आहे. 1560 रुपये. काय ना म्हटले?
अविनाश आयर.
आयर पाटील.
हा.
तर दादा, किती एकरातला माल आहे?
तो एका एकरातला आहे.
एका एकरातला आहे?
चार टायलर निघले.
एक एकरामध्ये चार टेलर निघाले. काय आवरेज काय म्हणते यंदा? काय परिस्थिती कांदा बाजार भावाची?
या वेळेस चांगलं राहिलं, म्हणजे भाव थोडे घसरण झालीच. पण मग आवरेज चांगलं निघलं.
आवरेज काय म्हणतो? चांगलं का आवरेज?
100 क्विंटल आवरेज निघू राहिलं.
एकरी 100 क्विंटल. ठीक आहे. बियाणं घरगुती ना?
हो.
1560 रुपये. ओके. किती गेले? हा, किती गेले भाऊ? 1390. 45-60 प्लस, 1390 रुपये. 1390. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, बघू शकता. 45-65 प्लस आहे. ओ दादा, ओ माऊली, काय भाव झाले? भाव किती गेले? 1370, 1370, 45-60 प्लस. काय भाव झाले? भाव किती गेले? 1330, 1330 रुपये. गोल्टी बघू शकता. गोल्टी काय भाव झाली? गोल्टी तात्या किती गेली? गोल्टी किती गेली?
गोल्टी गेली ना 1225.
1225. वाळलेला माल आहे, एक साईज माल आहे, बघू शकता. मॅडम, काय भाव झाले? काय भाव गेले? 1385, 1385 रुपये. 50 ते 65 प्लस. काय भाव झाले म्हणे? 1300, 1500. कुठे गेले दादा? दादा, भावपट्टी द्या हो. काय भाव झाले? भावपट्टी द्या ना. किती गेले कांदे? 1575, 1575. कोणतं आहे बियाणं?
काय घरगुतीचे.
कुठले आपण? बर, कुठले आपण? हां?
आम्ही बिलोनी गाव.
बिलोनी गावचे का? नाव काय म्हटले?
नागेश्वर कदम.
कदम पाटील. ठीक आहे. 1575, 1575.